Hello guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर आज आम्ही निघालो होतो मुंबईला जाण्यासाठी, कारण माझ्या आत्याच्या मुलीचं प्री वेडिंग शूट होतं. तर एकदाच आम्ही पोहोचलो मुंबईला आणि आमचं स्टेशन आलेलं होतं. तर आम्ही दादरला उतरणार होतो, तर आमचं स्टेशन आलेलं आहे आणि आता आम्ही दादरला उतरलो आहे. तर दादरहून आम्हाला विलेपार्लेला जायचं होतं लोकलने. मग एवढ्यात आमची लोकल पण आली. मग आम्ही फायनली लोकलमध्ये बसलो आणि लोकलचा प्रवास पण खूप एन्जॉय केला. मग आम्ही पोहोचलो जुहू एअरपोर्ट क्वार्टरला, कारण भाऊजींचा जॉब जुहू एअरपोर्टला आहे आणि त्यांना राहण्यासाठी जुहू एअरपोर्ट्सचे क्वार्टर्स दिलेले आहेत. त्यामुळे आमचा स्टे पण जुहू क्वार्टरला होता.
तर गाईज, आम्ही फायनली मुंबईला पोहोचलेलो आहोत आणि तर ही बघा, ही आहे माझ्या आत्याची मुलगी आणि मेन म्हणजे हिचंच काम आहे मुंबईला. सो हिची प्री वेडिंग आहे, प्री वेडिंगचं शूट आहे आणि त्यामुळे आम्ही आलेलो आहोत मुंबईला. आणि पण ते उद्या शूट होणार आहे 2 तारखेचं, तोपर्यंत आमच्याकडे वेळ आहे आणि म्हणून मग आम्ही आज मुंबई फिरण्यासाठी चाललोय बाहेर. तर तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे की आम्ही कुठे कुठे चाललोय, काय काय एन्जॉय करणार आहेत. तर आपला ब्लॉग स्किप नाही करायचा, पूर्ण व्हिडिओ बघायचा.
मग आम्ही मस्तपैकी रेडी होऊन बाहेर फिरण्यासाठी निघालो.
तर गाईज, आम्ही जेव्हा जेव्हा मुंबईला येतो तेव्हा फर्स्ट चैत्यभूमीला जातो, अगोदर तिथं दर्शन घेतो आणि त्यानंतरच मग बाकीचं फिरतो. हो की नाही का?
हो ना.
Yes.
त्यात आली चैत्यभूमी. लय भारी आहे, बापरे, खरंच.
चला, मध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. चला, आता आम्ही इथून निघतोय. आम्ही चैत्यभूमीहून जेवणासाठी आलोय. जेवणामध्ये आम्ही मागवलेलं आहे पनीर. कसं आहे का टेस्ट? मस्त आहे ना? मी पण टेस्ट करून बघते. जेवण मस्त प्रकारे झालेलं आहे आणि आता पुढच्या लोकेशनला जातो आम्ही. टॅक्सी थांबवलेली आहे. चला चला चला, टॅक्सीमध्ये बसतोय.
इथून आम्हाला जायचं होतं दादर मार्केटला, कारण आम्हाला थोडीफार शॉपिंग पण करायची होती. जाता जाता बघा, टॅक्सीमधून खूप सुंदर व्ह्यू येत होता.
दादर मार्केटला आमची शॉपिंग चालू आहे. झाली आमची शॉपिंग खूप सारी, खूप जास्त आणि आम्ही आता.
Next day pre wedding shoot होतं, त्यामुळे आम्ही सकाळच्या 6 वाजता घरातून बाहेर पडलो. बरोबर आम्हाला तर रेडी पण होता नाही आलं, कारण सकाळी सकाळी ताजला आणि गेटवेला शूट घ्यायचं होतं, त्यामुळे खूपच लवकर निघावं लागलं. सी लिंक ब्रिजवरनं जाताना तर खूपच भारी वाटलं.
शूटसाठी आलेलो आहेत आम्ही गेटवे ऑफ इंडियाला आणि चाय घेतोय आम्ही गेटवे समोर. गेटवेला आलोय आणि इकडे त्यांचं प्री वेडिंग शूट चालू आहे. हे बघा, हे आहे ताज हॉटेल.
तर आम्ही गेटवे ऑफ इंडियाला आलोय, पण इथे खूप पाऊस चालू आहे, खूप जास्त पाऊस चालू आहे. हे बघा गेटवे ऑफ इंडिया. आणि इकडे ताज हॉटेल.
नेक्स्ट शूट लोकेशन होतं मुंबई सेंट्रल लायब्ररी. इथे खूप साऱ्या मूवीजची शूटिंग पण झालेली आहे. त्यानंतर आम्हाला नेक्स्ट लोकेशनला जायचं होतं, ते म्हणजे वसई भुईगाव बीच. मग आम्ही भुईगाव बीचला पोहोचलो. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर हे बीच होतं आणि इथे खूप जण प्री वेडिंगच्या शूटसाठी पण येत होते.
सनसेट झालेला आहे, बघा किती सुंदर व्ह्यू आहे. फायनली यांचं प्री वेडिंगचं शूट कंप्लीट झाले आणि आम्ही आता घरी चाललोय. रात्रीचे 9 वाजलेत आम्हाला. सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही बाहेर आहोत आणि आता 9 वाजता घरी जातोय. सो खूप टायर्ड आहोत. तर आज आम्ही चाललोय जुहू चौपाटीला आणि तिकडे जाऊन खूप एन्जॉय करणार आहेत आम्ही. है ना ग? <laughs> आमचं कालपासून चालू होतं जुहूला जायचं, पण काल शक्य झालं नाही, दुसरीकडेच गेलो आम्ही. सो हां, थोडा प्लॅन आमचा चेंज झाला.
टाइम चेंज झाला थोडासा.
तर आज आम्ही फायनली जुहूला चाललोय आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे. तर गाईज, आपला ब्लॉग स्किप नाही करायचा, पूर्ण ब्लॉग बघायचा.
Bye, see you.
मी जुहू बीचला आलोय. कसं वाटतंय?
खूपच भारी. <laughs> इकडे बघ, हे असं दाखव.
हे बघा जुहू बीच.
फायनली.
जुहू बीचला आल्यानंतर आणि हा नजारा पाहिल्यानंतर आमचा सगळा थकवाच निघून गेला.
What a scene. आता आम्ही जेवायला आलोय गाईज. चायनीज. कसं वाटलं? काहीच टेस्ट नाही.
सँडविचचा टेस्ट बघूया आता कसा आहे.
कसं आहे? यमी है नहीं है? मैं टेस्ट करके बताती हूँ. Not bad.
आज आम्ही निघालोय आमच्या घरी. 4-5 दिवसानंतर आज आम्ही मुंबईवरून निघालोय आणि खूप जास्त एन्जॉय केला आम्ही 4-5 दिवस.
फायनली आमची ट्रिप संपत आली.
संपलीच. फायनली.
जर्नी अजून बाकी आहे.
<laughs> मेन म्हणजे प्री वेडिंगचं काम खूप छान प्रकारे झालं आणि आता निघालोय आम्ही स्टेशनला. सो तिथून आमची ट्रेन आहे. नाही नाही, इथून आम्ही जाणार आहे मरीन ड्राईव्हला. आधी मरीन ड्राईव्हला, <laughs> मरीन ड्राईव्ह आणि नंतर मग तिथून आम्ही आमच्या परभणीची ट्रेन पकडणार आणि जाणार.
राहिलंय.
स्टेशनला जाण्यासाठी आम्ही ॲटो बुक केला होता. आमची ट्रेन लेट होती, त्यामुळे मग आम्ही मरीन ड्राईव्हला जाऊन बसलो. रात्री मरीन ड्राईव्हला जाऊन बसण्यात एक वेगळीच मज्जा आहे. हा बघा, रात्रीचा मरीन ड्राईव्हचा सीन किती सुंदर आहे. आता आमच्या ट्रेनचा टाईम झाला होता, त्यामुळे आम्ही आलो CSTला आणि तुम्ही बघू शकता CSTचा व्ह्यू रात्रीचा किती सुंदर दिसतोय.
प्लेटफॉर्म क्रमांक 4 वर येत आहे 9:04 की ठाणे जाने वाली 12 धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ रही है. Local arriving shortly on platform number 4 is 9 hour 4 minute 12 car slow local और
आता आमची ट्रेन आली होती आणि आम्ही आता ट्रेनकडे जाण्यासाठी निघालो होतो. स्टेशनवरती खूपच गर्दी होती, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप जास्त गर्दी होती. आमची ट्रेन येऊन थांबलेली होती, त्यामुळे खूप फास्ट फास्ट आम्ही चालत गेलो, कारण ट्रेन पकडायची होती. आणि मग फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि निघालो. Bye bye. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.